हे रव्याचे लाडू काढ हो. हे बेसनचे लाडू मला बेसनचे आवडतात.
हे पण बेसनचे लय आणलेत पण.
हम्म. बेसनचे खा, रव्याचे पण खा. किती आणले? एकच रव्याचा आणलाय. हे बेसनचे केवढे आणलेत. आणि मेन म्हणजे हे स्ट्रॉबेरी आणि चॉकलेटचे हे एवढे भारी लागतात नाही बघा, हे मिक्स आहेत. योग
च- च- अरे पण हे खाली टाकते पचकटणार लाडू, वजन आहे, लाडूला खाली टाका.
नाही. आणि केवढे सारे आणलेत बघा आईने.
कोणी भरले पण हे?
थांबा, हे बघा, हे
हा उ-
नदी पडते, नदीत पोहायला जातो बघ.
झाला झाला फॅन साफ झाला साडे अकरा वाजता.
ए.
बी हा काय
गेला जमाना गेला तो.
हा?
काय धर, पकड पकड त्याला, पकड त्याला. आया पकडला, ए पकडला, अरे पकडला, अरे वा वा वा. ही उशी अशी थोडी ठेवली पाहिजे तिथं, म्हणजे असं असं करता ना. काय
माझ्या बाळाला लादीवर कशाला ठेवलं?
लादीवर नाही ठेवलं तुझ्या बाळा, बाळाने सू केले म्हणून वरडतोय, नाहीतर नाही वरडत तो. ठेव खाली, ठेव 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 ठेव, थांब थांब, गौरान सू केले त्याने, ऐकणार नाही बघ गौरांची. गौरान. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर हा अवतार राहू दे आता, कारण आता मला केसांच्या टाईम भेटला आहे. आणि गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून झाले. मला असं वाटते बारा वाजले. हां, बारा वाजले. आणि मी शिरा बनवला आहे असं डब्याला न्यायला आणि भात दिला त्याला. बघा शिऱ्यावर कसं तुटून पडलाय बघ. मी आता असं ठरवलंय की याला भात द्यायचा. बघ शिरा कसं खातो आहे का. तर मी असं ठरवलंय की याला भात भात इथं भरवायचा आणि मग डब्याला काहीतरी चुटून मुटून असं द्यायचं, तर ते बरोबर खात येतं. आता बघा, हम्म. काय ते काय <laughs> कसा पडला इकडं गौरांशी या पटकन, मी जाईल बॅग घेऊन. उठ.
खाली आहे छोटी चड्डी. अरे तेवढं नाही दिसत, तू बघ ना, तुला दिसते का?
पण
नखरे करतोय. चला शाळेत सोडायचा टाइम झालाय. फटाफट वरण भात खाल्लंय, वरण बनवलं, भात बनवलं आणि आता काय माहिती काय बनवणार आहे ताई. आता मी मस्तपैकी हे कशाचं लागलं
हा चटका लागला.
शाळेत सोडते त्याला. गौरांश महाराज की जय. आज काय नाही करणार तर बरं आहे.
खांद्या.
हे पोट बघा, गप ना, गप बसतच नाही.
हम्म.
बिडी बंब बघ ना कसा फेकते मी गटरात डायरेक्ट.
नाही बाबा नाही पाठवा नको.
तू शाना वागू नको, गटरातच फेकणार. बघ ना आल्यावर बघणार कसा वागतोय.
प्लीज प्लीज प्लीज.
मी तिकडून उचलणार तो,
उघडून चालणार आणि कुठे ठेवणार?
माझं मी ठेवणार कुठं तरी. पहिला बघणार मी तो कसा वागतोय तर, आणि मग घ्यायचं का नाही ते ठरवणार.
मी बोलत होतीस काय तू? हा ग.
हम्म.
शंभर.
आईने आमच्या दुकान टाकला ना तर तो पण कमी पडेल साड्यांचा, एवढ्या साड्या घेतात.
हा.
बाग
कोला आम्हाला व्हिडिओ टाकू नको.
का
ए माझे व्हिडिओ टाकू नकोस ग तू.
फक्त ना खटार व्हिडिओवाल्या लोकांकडे टाक,
हम्म
अजून कोणाकडे नको. मग ते बोलतील एवढी घाण व्हिडिओ आहे.
हम्म
हा असं म्हणतात. वे आमची तर व्हिडिओ एवढी पण चांगली आहे असं बोल.
ए शान. तर एक तर आईंची साडी आहे, त्याला मी खालून हात शिलाई केली कारण अशी डायमंड आहे म्हणून. आणि आता मशीन काढायची आहे मला, पुढे अशी ऑइलिंग करते तिला, कारण हे ना हे खूप जाम येते बघा, जाम येते, त्याच्यामुळं बघते ऑइल करते त्याला, काही समजत नाही. हे तर बरोबर आहे, बघू चला. तर मी इथं घेतलेले मशीन साफ करायला. काय माहिती का ते जाम झाले असं मला वाटतंय, ते जे फिरवायचं असतं ना ते. तर किती महिन्यातून मी तिला काढली, जवळजवळ प्रेग्नन्सीच्या नंतर खूप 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 दिवस झाले, खूप महिने झाले मी काढ त्याच्यानंतरच काढली आणि खूप जड आहे आता, तर उचलायलाच नाही होत. तर आता मी हे खाली काढून तिला बरोबर पुसून घेतली. त्यानंतर मग पूर्ण तिला ऑइलिंग केली, कारण आपण जरी पण म्हणजे कोण जो मशीन रिपेरिंगचं काम करतो ना त्याच्याकडे टाकले ना तरी ती लोकं म्हणजे ऑइलिंगच करतात. खूप असं ऑइल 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 टाकतात आणि त्याला म्हणजे जाम असते ते सैल करून टाकतात. म्हणून मी पण तसंच केलं. तिकडं करण्यापेक्षा पहिलं आपलं घरात किती होतं आहे ते बघू दे बोललो, कारण आपण काय लेडीज आहोत मेन म्हणजे आपण काय पण करू शकतो आहे आणि जुगाड तर आपला <laughs> एकदम strong point आहे आपला. तर त्याच्यामुळं मी घरातच बघ बघायला सुरुवात केली, का बोललो बघू दे काय होतं आहे. तर तेल वगैरे टाकून घेते आणि बघते जेवढं मला जमेल तेवढं. त्याच्यानंतर ना थोड्या टायमानंतर नित्यांशसुद्धा उठला, तर मी त्यानंतर शूट नाही केलं. तो उठला आणि मग मी त्याला घेऊन आले, इथंच बाजूलाच टाकला त्याला, टॉवेल घेतला, त्याच्यावर जे प्लॅस्टिक होतं ते टाकलं आणि त्याच्यावर त्याला टाकला. मस्त खेळत बसलेला तो सुद्धा. तर असं मी घेतलं एकदाची हे साफ करायला. आणि त्याच्या अगोदर ना मी दुपारी जी मी आईनं साडी घेतलेली त्याच्या खालची कशी डायमंड होते, त्याच्यामुळं खालच्या साईडला हात शिलाई करायला लागली मला, तर तेवढं पूर्ण करून घेतलं. माझीसुद्धा साडी बाकी आहे, पण मी फॉल नाही आणला, त्याच्यामुळं माझी राहिली. आता बघूया उद्या गेल्यावर घेऊन येते, म्हणजे माझीसुद्धा होईल. वरती काय मी शिलाई मारतो तर ते सोपं जातं, म्हणून हे सगळीकडं ऑइलिंग करून घेतलं. आणि हे जे फिरवायचं आहे ना तिथंच मला असं वाटतं की ते जाम झाल्यासारखं काय समजतच नाही. बघू बोललो आता एवढे महिना मी वापरलेच नाही बिलकुल, त्याच्यामुळं असं झालं आहे का काय. तर मग पूर्ण सगळीकडं ऑइल आणि ते इकडचं मी स्क्रूड्रायव्हरने असं साफ वगैरे सुद्धा करून घेतलं. बोललं बघूया तिथं काय आहे का, जेवढं मला जमेल तेवढं मी साफ करून घेतलं. बघू आता, आता उद्या वगैरे चालू करून बघेन, तेव्हा मला समजेल की <laughs> किती चालते किती नाही. बघा हे फिरवत होते मी, तरी पण काय थोडीफार मला असं वाटते का सैल झाली. तेल असं खूप सारा ऑइल टाकून ठेवलं आहे आणि दुसरा तेल टाकून नाही चालत, आपल्याला मशीनचंच तेल टाकायला लागतं. त्याच्यामुळं आता बघूया, हे तर करून झालं आहे. माझे दादा कुठे आहे? दादा कुठे आहे माझा? आशू ना, ए गंडू, ए गंडू, दादा कुठे आहे बाबू? दादा, दादा कुठे आहे? हां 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 समजलं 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 समजलं. कसं पलटी होतंय सोना, कसं पलटी होतंय? बाय बाय सोनू, चालले. Bye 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 Sonu, हे सोनू.
चला. काय
माझ्या बाळाला लादीवर कशाला ठेवलं?
लादीवर नाही ठेवलं तुझ्या बाळा, बाळाने सू केले म्हणून वरडतोय, नाही तर नाही वरडत तो. ठेव खाली, ठेव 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 ठेव, थांब थांब. गौरांश सू केले त्याने, ऐकणार नाही बघ गौरांश. गौरांश थांब ना, थांब, कपडे काढ, बिडी वाहून देणार नाही मी तुला, थांब.
माझ्या माझ्या बाळाला
मंडळी अजून फक्त केस विंचरून झाली माझी, वाजले सातला दहा मिनटं. मशीन लावले, बाळ होते धुवायची बाकी आहेत. इकडं माझ्या भाकरी झालेल्या, तिकडं आता मी सोयाबीनची भाजी करते. आई करणार होत्या पण आईचं पाय दुखते, डॉक्टरकडे गेल्या तरी बोलल्या त्या की मी येऊन करते, पण हे बघू करून घेते. कांदा वगैरे भाजून काय होईल तेवढं माझ्याकडून टाकले तर मीच टाकेन, नाही तर मग त्या टाकतील. कांदा भाजून मटणासारखी ग्रेव्ही बनवायची म्हणजे छान लागेल. नित्यांश पण झोपलेला उठलाय. गौरांश नको त्याला त्रास द्याव. ए गौरांश पेरू का? ए गौरांश दिवाबत्ती करायची आहे, पहिला तोंड होत. काय झालं गौरांश? पेरू खा जा. या जोरात बोल. आवेशे लोटाळा पुढे, काळाग्नी काल रुद्राग्नी, देखता का पती भये, ब्रह्मांडे माईली नेनो, आवळे दंत पंगती, नेत्राग्नी भ्रुकुटी ताटिव्या बळे, उच्चते मुरडिले माता, किरीटे कुंडळे बरे, सुवर्ण कटिका सौटी, ठकारे पातळू, चपलांग पाहता मोठे, महाविद्युलते परी, कोटीच्या कोटी उड्डाणे, झेपावे उत्तर. मंडळी जेवण झालंय, वाजलेत किती, नऊला दहा मिनटं. आणि गौरांशला खेळायला गाड्याला पसारा असाच ठेवून गेलाय. एवढं म्हणजे एवढं मी तर पुरी हे झाले, असं काय बोलतात ते अंगण असं म्हणजे थकून गेलंय डोकं वगैरे. एवढा मस्ती रोज कंप्लेंट येते, रोज काय न सांगितलेलं बरं. त्याच्याने पुरं थकले, म्हणजे काय करू काय नको असं झालं. आता जेवायला दिलेलं दोन वेळा बोलवायला गेले मी, जेवणावरून उठून सुद्धा बोलवायला गेले तरी तो बाहेरच जातोय. आता पसारा भरते आणि हे कपडे काढले ते सुकाय सुकलेले तर घडी करून टाकते. दुपारचे मी म्हणजे थोडेसे होते ते दुपारीच केले.
आता अजून कपडे टाकायचे आहेत बाहेर, ते कपडे टाकते. भांड्यांचा पसारा आहे. नित्यांशला जेवता जेवता झोपवलं आणि हा बाहेर आहे. तर आता माझं काम पटापट पुरं करते. जेवढं लवकर करायचं तेवढं लवकर होतच नाही. तरी मशीनमध्ये तेल टाकून ठेवलं, आता बघू नंतर. हे पण जिमला गेलेत तर ते नंतर येतील. त्यांच्यासाठी व ते त्यांनी मिक्सर करून ठेवलेलं याच्या वड्या, काय बोलतात त्याला, सुरणच्या, तर तळून ठेवल्यात. आता अजूनही लोक जेवायची बाकी आहेत, तर कधी जेवतात बघू. आला आला या. कुठं गेलेला?
बाहेरच असं.
कशाला? भाकरी संपली तुझी? मग कधी संपणार? तो बघ ताट तिथं ठेवलाय. असा दमवतोय ना की काय सीमाच नाही. चला पसारा भरून घेते.
नाही बघितलं.
तर हे बघा, याला खरवस बोलतात काय?
हम्म? नाही मलाही.
मले तरी मले आमच्या रूममध्ये राहतात ना भैये लोक, मलईवाले, तर त्यांच्याकडनं घेतले. बाबा घेतात असे.
बड्डे असला की असं कापू शकता तुम्ही.
किती रुपयाची?
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मला घरी न्यायची, पनूला आवडते. आई पण खाईल ना.
एवढी ठेवा काढून, एवढी ती काढून ठेवतो, ती घेऊन जा.
हां शाणे, जाताना घेऊन जाईल मी. अशी असते ना जाड जाड वाढची मस्त असते.
खरवसची व्हिडिओ बनवतो, जेवतो आणि
जा ना जेव्हा.
चालेल, जेवतो आणि
वाजले किती माहिती आहे का? नऊ वाजून दहा मिनटं. आता जिमवरून आले आणि आता जेवायला बसले.
जेवतो आणि
ओ ती याच्यावरती झाकण आहे. मग भांडे कसं, भांडे बघा,
जेवतो आणि खरवसची व्हिडिओ बनवतो.
भांड्यांना कमतरता नाही ना. बाबा गेलेले चेंबूरला, मस्त खाऊ आणतात ते. तुम्हाला दाखवते काय काय आणलं. इकडे बघा ना, बघितलं तुम्ही? हे रव्याचे लाडू काढ हो. हे बेसनचे लाडू, मला बेसनचे आवडतात.
हे पण बेसनचे लय आणलेत पण.
हम्म बेसनचे खा, रव्याचे पण खा. किती आणले? एकच रव्याचा आणलाय. हे बेसनचे केवढे आणलेत. आणि मेन म्हणजे हे स्ट्रॉबेरी आणि चॉकलेटचे हे एवढे भारी लागतात नाही बघा, हे मिक्स आहेत. योग
चल चल, अरे पण हे खाली टाकते, फचकटणार लाडू, वजन आहे, लाडूला खाली टाका.
नाही. आणि केवढे सारे आणलेत बघा आईने.
कोणी भरले पण हे?
थांबा, हे बघा, हे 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 एक आणलंय.
हा उचल उचल उचल, पकड.
हां, परत हे फ्लेवर आणलंय चॉकलेटचं.
हल अरे हे खाली ठेवा वजन आणि हलका हलका वर ठेवा. कोणी कोण आहे हुशार? कोण आहे? तूच असशील इतकी हुशार आपल्या घरात.
आईने ठेवलेलं. मीच आहे का? ओके, खालचा डबा खोला. चला, लय लाडकलात.
आणि खालच्या डब्यात पण एवढा बाबा बाबा, हे बघा मोठं मोठं एक किलोचं असेल नाही, हे एक किलो आणले, हे एक किलो. आणि खायला एकदम मस्त लागतात. ती चॉकलेटवाली शंकरपाळी. हा को-, कुठला फ्लेवर आहे काय माहिती. हा चॉकलेट आहे,
मसाला मसाला आहे तो, मसाला आहे. करंजी,
हा स्ट्रॉबेरी आहे. परत थोड्याशा करंजा करंजा आणल्या, थो कचोऱ्या आणल्यात, केळाचे वेफर आणले आणि चकली आणले.
चकली, चकली काढ खायला चल लवकर फटाफट. चकले दोन प्रकार आहे, किती आहेत प्रकार आहेत याच्यात?
तर बाबांनी हा हलू हलू त्याच्यात तेच आहे हो.
भरलं याच्यामध्ये लाडू
तर एवढा सारा खाऊ आणलेला आहे बाबांनी.
भरून ठेवतो माझी.
आणि ह्या ना खूप मस्त लागतात. त्याला भरून ठेवून दे ना, भांडी घासू दे गपचूप. बाबांचं त्या बाबतीत एक मस्त आहे, खाऊ खूप सारं घेऊन येतात. आणि मेन म्हणजे आम्हाला लोकांना ध्येय आवडतं. ताईंना पण दिलेत, त्यांना आवडतं म्हणून थोड्याशा. तर मी भरते आणि भांडी घासून घेते पहिला. नित्यान झोपलाय तोपर्यंत. आता वाजले तर रात्रीचे साडे अकरा आणि आता मी त्यांना फॅन साफ करायला पाठवले. मग अशीपासून करा करा तर नाही केलं, आत्ता पाठवलं. तर मी नाही करत आता, असं तसं करायला लागले. बोलत जा गप साफ करा. तर एवढे घाण बसले ना त्याच्यावर, पाठवलं मी साफ करायला. तर या मस्त एक तर झोपला. पोरांशी पोझिशन बघा झोपायची, काय पोझिशन आहे बघा. आता पाय खाली करते त्याचे, झोपलाय. काय मर्यादा पलीकडं मस्ती. आणि हे सुद्धा आता मस्त अंग पुसलंय, आता झोपायचं.
तुझी नदी उलटी पलटी नदीत पोवायला जातो का?
झाला झाला फॅन साफ झाला साडे अकरा वाजता.
ए
बी हा काय
गेला जमाना गेला तो.
हा जमाना गेला
<laughs> हे काय असं झालं हो?
हवा इकडे.
काय असं?
वाकड तिकडं का होतंय?
कुठं वाकडं तिकडं होतं?
आता झालेलं ते बघा,
कुठं काय वाकडं तिकडं होतंय?
बघितलं
लागलेत काय पाठी बरोबर.
तसंच आहे ते.
याच्यात वाकड दिसतंय.
येडी आहे.
मी पण बोललो वाकडं.
कॅमेरा तर उलट दिसतोय.
तो बघ, तो बघतोय बघ असं पंखा.
छान का बघतले डांबीच. हम्म चला झोपा आता, पलटी होणार बघा. नाही उशी आहे, उशी आहे तर नाही. आता झाला झाला नाही झाला. उशी काढली शोना, उशी काढली नाही होत. अरे देवा नाही होत रे.
करा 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 करा. जावा, पाय टाका ना पुढं. पाय टाक, पाय टाक पुढं.
डायपर डायपर मुळे त्याला जरा हे वाटतं.
नाही, आता केलेला.
तरी डायपर मुळे जरा असं त्याला असं वाटतंय की
नाही होत. अशा अशा नाही होत. अशा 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 पाय टाकायच्या बघ, अशा पाय टाकायच्या. हा, अशा कर. नाही जात. थकला. काय झालं? काय झालं? नाही होत, होत नाही तू. तिकडं काय आहे बघ, तो बघ, हे बघ, हे बघ काय. धर, पकड, पकड त्याला, पकड त्याला. आया पकडला. ए पकडला, अरे पकडला. अरे वा वा वा. ही उशी अशी थोडी ठेवली पाहिजे तिथं, म्हणजे असं असं करता ना मग कसं हाय कसा करते बघ का खाली. कोण आहे, कोण आहे माझ्या गुड्डू आहे, डुग्गू आहे. ए पडशील तिकडं बाबा, पडशील. हसतोय बघा. ए पडशील, ए सोनू पडशील, ए पडशील. दादा कसा, दादा मम्मा मला माफ कर, मम्मा मला माफ कर.
कधी कधी
तो ऍक्टिंग करायचा माहिती आहे का? <laughs> तो यो- तो असल्यावर हसायचा ना. हा हा हा.
दोन मिनिटं श्वास.
चल चला मंडळी मैत्रिणींनो, आता मी झोपते. वाजलेत बारा वाजून दहा मिनिटं. नित्यांश पण झोपलाय, त्याला टाकते इथं, झोपलाय तो पण. आता मी सुद्धा झोपते. दुपारी अशी एवढी डेंजर झोप येते ना, बापरे, खूप डेंजर झोप येते. आणि असं वाटतं की पाच मिनटं मला, आणि म्हणजे मला एवढी झोपेची गरज नसते दुपारची, मला म्हणजे आवडत नाही दुपारी झोपलेलं, पण आत्ता ना एवढी झोप येते ना, फक्त मला जरी दोन किंवा पाच मिनटं जरी झोपायला भेटलं ना तरी मी फ्रेश होऊन जाते दुपारी, असं होतं माझं. तर तेवढी झोप मला पाहिजे असते. मग मी दुपारी पाच मिनटं का नाही होईना, पाच दहा मिनटं तरी झोपली छानपैकी. आणि नित्यांशने सुद्धा मस्त झोप काढली, खूप छान झोपला तो सुद्धा दुपारी आणि आता संध्याकाळी सुद्धा. तर चला आजचा व्लॉग हा इथंच एंड करते. आम्ही ना मगाशी पंत्या बनवल्या गौरांच्या शाळेत ना, उद्या उद्याचा दिवस शाळा आहे, परवापासून सुट्टी. तर आईनं मी तेच बोलले, आई बोलतात अरे बाबा आम्हाला आता दिवसभर काय कामं करून देणार नाही, म्हणजे सारखा बाहेर आणि बाहेर गेला ना तरी भांडणं आणतोय, शाळेत गेला तरी भांडणं आणतोय, काय करावं काय समजत नाही. त्याच्यामुळं सुट्टी बोलले ना की एकदम डोक्याला हेच होतं. तर जाऊ दे आता काय करणार आहे ते सहन करा आणि गप्प बसा. चला आजचा व्लॉग इथं सेंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि जो कोणी नवीन काय म्हणतात त्याला, नवीन असेल या चॅनलवर तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि शेअरसुद्धा करा आणि एक चांगली कमेंटसुद्धा करा की तुम्हाला कसे वाटले व्लॉग वगैरे. Thank you, bye bye. आणि जे माझे व्हिडिओ आवर्जून रोज बघतात, जे पहिल्यापासून बघत आलेत ना, त्यांच्यासाठी खूप सारं thank you.